नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. तर आज आपण गावरान पद्धतीची पालकाची हळदीव भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर मस्त अशी दाटसर झालेली आहे आणि त्याच्यावर अशी तेलाची धार आणि मस्त गरमागरम भाकरीवर आपण सर्व करू शकता. तर रेसिपी पाहण्या अगोदर आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर या इथे मी एक जुडी पालकाची स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं आणि त्यामध्ये इथे मी पालक आणि थोडेसे शेंगदाणे जे आहेत कच्चे ते त्याच्यामध्ये उकळून घेणार आहेत. तर छानपैकी आपण पालकाची पानं जी आहेत ती मऊसूत होईपर्यंत आपण याच्यामध्ये उकळून घेऊयात. एक 4 ते 5 मिनिटभर उकळून घेतल्यानंतर हे पाहू शकता आपला भाजीचा रंग जो आहे तो अगदी हिरवागार तसाच राहिलेला आहे. आणि आता गॅस बंद करायचं आहे आणि शेंगदाणे पण छानपैकी त्याच्यामध्ये उकडले गेलेत. आता इथे मी थंड होण्यासाठी ठेवून दिले थोडंसं त्याच्यामधले पाणी काढून, ते पाणी तुम्ही ग्रेव्हीला पण वापरू शकता. तर इथे आपल्याला आता मिक्सरमध्ये काय करायचं आहे, ही भाजी उकळून घेतलेली भाजी जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. अजून थोडीशी गरमच आहे. आणि त्यानंतर एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायचे, तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. त्यानंतर भरपूर सारा लसूण घालायचे आपल्याला. आता हे पहिल्यांदा थोडंसं शेंगदाणे घालायचेत आणि हे पहिल्यांदा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर हे बारीक झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये जी भाजीची ग्रेव्ही जी आहे ती अगदी दाटसर होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, 2 चमचे जे आहे ते बेसन पीठ घालायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही खूप छान होते. आता हे पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर हे पाहू शकता भाजीचा रंगही अगदी तसाच राहिलेला आहे. बेसन पिठामुळे थोडंसं पांढरट वाटतंय पण ते शिजल्यानंतर खूप छान वाटते. हे पाहू शकता जे उकडलेले शेंगदाणे होते ते मी साईडला काढून ठेवले होते. तर इथे मी एका पातेल्यामध्ये आता तुम्हाला ज्या म्हणजे भांड्यामध्ये करायचं त्याच्यामध्ये तेल घालायचं, गरजेनुसार मोहरी जिरे घालायची आणि आपल्याला याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर घालायची. त्यानंतर भरपूर सारा लसूण घालायचं आहे. पुन्हा एकदा लसणाने खूप छान टेस्ट लागते, कुठलीही पालेभाजी असू दे त्याला लसूण जास्त वापरायचा. त्यानंतर याच्यामध्ये पाहू शकता मी उकडलेले शेंगदाणे पुन्हा त्याच्यावरती टाकले होते आणि ते वाटून घेतलेले आपण भाजी वगैरे ते सुद्धा याच्यामध्ये तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचं आणि नंतर आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं. अतिशय छान लागते. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं, तुम्हाला कितपत दाटसर हवी आहे भाजी. तर मी तेच मिक्सरचं भांडं व्यवस्थित असं धुवून घेतलं आणि तेच पाणी याच्यामध्ये घातलं. तर आपण ज्या पाण्यामध्ये भाजी उकडून घेतली होती ते पाणीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता.
आता पाणी ओतून झालं की आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि छानपैकी आपल्याला बेसन पीठ शिजेपर्यंत त्याच्यामधलं उकडून घ्यायचे आणि असं हलवत राहायचं, म्हणजे ते बेसन छान गाठ म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. आणि ते शेंगदाणे जे आपण टाकलेत उकडलेले त्याने खूप छान लागतं, खाताना मजा येते. तर हे पाहू शकता आपली भाजी जी आहे ती छानपैकी दाटसर झालेली आहे आणि कलरसुद्धा पाहू शकता अगदी हिरवागार तसाच राहिला आहे, हे पाहू शकता. आणि त्यामधला लसूण आणि शेंगदाणे जेव्हा दाताखाली येतात तेव्हा अजून छान मजा येते खाण्यासाठी. आणि हे पाहू शकता किती छान अशी आपली हाटी भाजी इथे तयार झालेली आहे. तर ही भाजी आपली सगळ्यांनी म्हणजे सेवन करायलाच पाहिजे, कारण ह्या म्हणजे पालेभाजीमध्ये जीवनसत्व ए, बी, सी आणि ई तसंच प्रोटीन आणि लोह पण आपल्याला याच्यातून जास्त प्रमाणात मिळतात, त्यामुळे नक्कीच आवर्जून खाल्ली गेली पाहिजे. पालकाच्या भाजीचे बरेच प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. Palak पनीर, म्हणजे बटाटा घालून पण करतात, वेगवेगळ्या पद्धतीने करतात. तर या पद्धतीने कुणी कुणी बनवलेले आहे आणि कोण कोण बनवतं नक्की कमेंट्समध्ये मला कळवा. तर इथे आता गॅस बंद केलेला आहे. हे पाहू शकता आपल्या भाजीचा तो दाटसरपणा आहे तो बेसनाने अगदी छान आलेला आहे आणि खायलाही गरम गरम भाकरीबरोबर खूप छान लागते. तर इथे आता मस्त आपण प्लेटिंग करूया. असं मस्त ताटामध्ये घ्यायची आणि याच्यावरती थोडीशी तेलाची धार सोडायची, अगदी छान लागते. तर ही भाजी तुम्ही मस्त बाजरीची गरमागरम भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता. तर कशी वाटली कमेंट्समधून मला नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.